जेवण झालं का? लेट झालं जरा यायला. लेट पण थेट. ओके. आवाज येतो का ऐकू सगळ्यांना? आयफोन आहे ना, त्याच्यामुळे जास्त ओरडायची गरज नाही आपल्याला. थोडं जरी बोललं तरी क्लिअर आवाज येतो. गाऊन फाटलाय का असाच आहे? <laughs> लाइव में सबका स्वागत है. सो गए क्या सब? वन लाइक, वन लाइक कर दिया क्या किसने? खाना हुआ क्या खाना सबका? खाना हुआ क्या? सागर वाळके, आवाज येतोय ना सागर वाळके? गणेश भोसले. अनु, आज कोणता कलर आहे? दिसत नाही का? चॉकलेटी कलर. आपकी आंखें का नंबर लग गया है क्या? चश्मे का नंबर लग गया है क्या आपको? आज चॉकलेटी कलर है, चॉकलेटी. कृष्णा टाकळे, बोला कृष्णाजी, जेवण झालं का? हॅलो मॅडम, आज तर खूप छान दिसते. छान दिसते. आज तर मी काहीच केलेलं नाही. थंडीचं कंटाळा येतं ना तोंड धुवायचं. <laughs> No makeup, no shake-up. Sandeep Kharade काय म्हणतात, तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं. मी कसं व्हेज खाते, व्हेज. मॅडम, तुमचं जेवण झालं का? झालं की जेवण. सर्वांनी लाईक करा की. काठीवाल्यांनो, लाईक करत जावा. आलं की लाईक करत जावा. कृष्णा, गबस कृष्णा, बुधवार पेठेतच पाठवीन तुला. महेंद्र कृषार, चांगल्या कमेंट्स करा, चांगल्या गप्पा मारा. काय खबर आहे का नाही आज? <laughs> खबर देऊ का तुम्हाला नवीन? पण एवढी हसण्यासारखी नाही खबर, सॅड खबर आहे, सॅड. देऊ? हम्म? तुमचा बॉडी काउंट माझा का 5. मला काय 10 वेळा करेल मी, तेवढं आहे का कोण? 10 टायमाला टिकस तर एवढं कोण आहे? एवढं कोणाच्यात दम नाही. हम्म?
कृष्णा हॉटेल भाग्यश्री, हां ते माहिती, ते काय जुनंच आहे. ID तर फॉलो करा. संतोष धुमाळ 1200. कुठं दिसतच नाही ID. पाहिली ना IDच दिसत नाही तर कशाला फॉलो करू मग. वजन किती आहे? बरं आहे नॉर्मली, एवढं काही हे वाटत नाही मी असं नाही का. माझी बॉडी सगळी अशी व्यवस्थित आहे, मेंटेन आहे. नाही तर काय काय जणांचं खालचं असं झालेलं असतंय, नाहीतर आपलं लेवलमध्ये सर्व पोटच जास्त होतं. पोट आता कमी होत आहे. जाते ना मी, डाएट करते, गार्डनला जाते, तर मग होणारच ना कमी. दादा हळवे मग काय बसतेत का आता एवढ्या वेळ? हलवे का काय? हावले. संतोष ब्लॉक केला असेल मग. मला तर ID नाही दिसत, तुला ब्लॉक केला असेल मी बहुतेक. काय खातेस अश्विनी माने काय म्हणते थेरडी? तू खूप यंग आहे ना मग. मेंटल पिशाचनी कोण आहे हो? कोण आहे? लाईक करा की काठीवाल्यानं. फक्त 6 लोकांनी लाईक केले. जास्त मोठ्याने नाही बोलत, लाईक करा कारण मी किचनमध्ये <laughs> मला नेट येत नाही, त्याच्यामुळे मी किचनमध्ये लाईव्ह घेते. मोठ्याने जास्त बोलू शकत नाही. किती वेळा होतं तुमचं? मी नाही करत रोज. माझा दाखवा किती वेळ होतो तुमचा आठवड्यात. लाईक करा काठीवाल्यानं, लाईक करा बरं. 207 लोक आहेत, लाईक करा पटपट. सागर वाळके लग्नाच्या आधी पण होतंय बाबा इथं, बिन लग्नाच्या पोरीच्या बघ गार्डनमध्ये जाऊन. आजच एक पोरगी बघितली मी, किती घाण दिसत होतं बाबा, शी. <laughs> तिचं लग्न पण झालं नव्हतं, सगळी बॉडी नाजूक आणि ते खालीच गोळा कसलं घाण वाटत होतं ना बघून. बरं शेपमध्ये असल्यावर पण काही वाटत नाही, ते विचित्र वेगळंच झालं बाबा तिचं. करते आता व्यायाम, काय माहिती होतंय का नाही तिचं कमी. <laughs> म्हणून मला काही वाटत नाही माझी बॉडी बघून. मी गार्डनमध्ये जाते ना, इतक्या घाण असतात ना बायका मुली, त्यांच्या बॉडीचं लय वेगवेगळं वाढलेलं असते, कुठलं कुठलं काही वेगळंच. <laughs> आपलं बरं आहे. ID सांगू का नका सांगू? IDचा काय उपयोग नाही, दिसत नाही मला.
गार्डनमध्ये गार्डनमध्ये असं छपरी पोरं पुरी येतात, हाकलती ती बाई कडक आहे आमच्या इथली. असलं नाही चालत तिथं. तिथं फक्त व्यायामाचं आहे ना. पुणेमध्ये कुठे राहता? शनिवार पेठ. तू लई आवडती मला. मग काय करू आता, नाचू का आवडती म्हणून? गुबगुबीत दिसते आता काय करावं, कमी करते मी. गुबगुबीत नाही दिसायचं मला, सुका बोंबील व्हायचंय. <laughs> सुखा बोंबील व्हायचंय, सुखा बोंबील. छपरी बाई. आता ही कोण आहे, हिचा काय गोळा उठला, हिला सारखा घाण कमेंट करायला लागली. <laughs> अश्विनी माने कोण आहे, का कमेंट्स करत आहे घाण? नवीन नवीन मॅक्सी. हो आता काय असते तर आपल्याकडे पैसे बिशे, चाललंय आपलं निवांत. लाईक करा की काठीवाल्यांनो, लाईक करा, लाईक करा. चिपळी कधी झोपते आता बाई? दुपारी खूप झोपले होते, झोपायचं 12:30. पटपट लाईक करा, लाईक करा. मला ओरडता येत नाही इकडं, मी किचनमध्ये मोठ्याने, इकडं पण लोक राहतात इकडं. <laughs> लाईक करा की काठीवाल्यांना, मोठ्याने बोलल्यावरच तुम्हाला ऐकू येतं का? निलेश कवळे, कावळे, कावळे आहे का? एवढे लेट झोपून सकाळ वॉकला कधी जाणार? मी नसते जात वॉकला. तुला कोण म्हटलं मी सकाळी लवकर उठते? मी 9ला उठते. <laughs> राणीसारखी लाईफस्टाईल आहे माझी, राणीसारखी. राण्या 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 कशा राहतात, लाईफस्टाईल राणीसारखी, <laughs> तशी लाईफस्टाईल आहे माझी. लेट उठायचं, लेट झोपायचं, फिरायचं, खायचं आणि मजा करायची. <laughs> माझी पिचकारी खाली कर की मग, ठेवली कशाला भरून एवढी? <laughs> खाली करून टाक. उपयोग आहे काय आता, साठवून काय करणार आहे? कोणाची राणी आहेस तू? मी कोणाची राणी नाही बाबा. कडक दिसता तुम्ही. घरी कोण कोण असतं तुमच्या? ऐश्वर्या शेळके. आहेत, सर्वजण आहेत. आपल्या आत्याची गुलाबी लग्न, आपल्या आत्याच्या मुलाशी लग्न काय नाही करत? <laughs> कोण मी? माझ झालं की आता म्हातारी झाल्यावर करू का 100? <laughs> काठीवाले आता लग्न करायचं वय आहे का?
जरा डार्क लिपस्टिक लावते मी आता मला. लाईक करा सगळ्यांनी काठीवाल्यांनो. लाईक बटन दाबा, लाईक बटन दाबा मूर्खांनो. 314 लोक आहेत. प्रशांत मागळे, खेळ खेळायला वय येऊ का तुझ्याकडे? खेळ खेळा. अथर्व पलंग, फिगर मस्त आहे. आकाश, I love you Bhabhi. Hello madam. Filter कशाला लावलाय ग? मग काय थंडीचं काठीवाल्या. कधी तोंड धुत, लिपस्टिक कधी लावा आता? लाव, भेटली की इथं फ्रीमध्ये. चेंडू चेंडू आहेत का माझ्याकडे? नाहीत. सगळ्यांनी लाईक करा जरा, सुपर चॅट करा की मुर्द्यानं सुपर चॅट टाका. रमेश धुळे, बॉल बिल काय नाही तिकडं. क्रिकेट खेळायचे आहे. तुम्ही स्वेटर घाला. नाही, इथं थंडी नाही वाजत. मी गरम रूममध्ये आहे. सगळं पॅक आहे ना आतमध्ये, कशाला थंडी वाजल? हा, थंडी वाजती पण बाहेर गेल्यानंतर. पोट दिसत नाही ना आता माझं. बघा पोट कुठे गेले, सपाट झाले सपाट. पोट सपाट झाले, नाही तर हिथून फुगलेलं दिसतं. आता कमी झाले बघा. प्लीज सलीम दिसायला लागलाय तुम्ही. सलीम म्हणजे <laughs> माणूस. गाऊन कलर मस्त आहे, मस्त आहे. लाईक करा जरा काठीवाल्यांनो. आकाश सुर्वेस नाही बाबा, एवढे मोठे नाहीत. असं लाईक नाही करत कोणी कुणाला, खेळ दाखवायला लागतोय. आता तूच खेळ खेळत बस जा जाऊन बुधवार पेठेत. तुला कुणी नको म्हणलंय खेळ खेळाय. लग्न करणार का तुम्ही? स्माईल एकदम मस्त आहे मॅडम. लाईक करा, लाईक सगळ्यांनी. चांगल्या कमेंट्स करा. आकाश सूर्यवंशी नाही, तसं काही नाही न. हे असतात आपल्या आपल्या ह्याच्यानुसार असतात ते, नॅचरल असतात बॉडीचं, त्याला काही करता येत नसतं. <laughs> संदीप, सोनाली शिरोदे बोल, जेवण झालं का सोनाली? काय करतेस? दिव्या भारती दिसत आहे. हो का? रेवावती, बुधवार पेठेचं मला काय माहिती, मोड दे आता. तूच जाऊन बघ जा तिथं, चौकशी कर आणि मला येऊन सांग बुधवार पेठेत किती येते. लाईक करा की सगळ्यांनी, लाईक करा, लाईक करा पटपट. सुपर चॅट तर करत नाही, लाईक तर करू शकता ना. सगळ्यांनी लाईक करायचंय, लाईक करा. This message. चांगल्या कंटेंट करायला काय आहे तुझ्यात? नुसतं आपलं काठीवाल्या काठीवाल्या बुधवार पेठ. <laughs> आता कमेंटच तसल्या येतात तर काय आता कंटेंट काय आपलं? उगाच असं गप्पा मारायचं असतंय संध्याकाळी, त्यात काय कंटेंट घेऊन येणार आता? हम्म? माय सोरीला आलोय मी. ही कोण आहे बाई? सागर वाळके. पुण्यात आल्यावर भेटा. या आधी पुण्यात, मग बघू. पुण्यात या आधी. बायको सोबत मुख मैथून. <laughs> मुख मैथून म्हणजे काय आधी सांग मला. हम्म? <coughs> खासी लागली का काय मला बाई? मुख मैथून म्हणजे काय? <laughs> ती कसं करतात? <laughs> मुख मैथून. तुम्ही येता का डेटवर माझ्याबरोबर? सगळे माहिती आहे तुला. <laughs> मग काय? मुख म्हणजे तोंड, तोंड. <laughs> कर, काही प्रॉब्लेम नाही. दोघांना आवडत असेल तर करू शकता. ओके, मला तर नाही आवडत. <laughs> मुझे तो नहीं पसंद बाबा. सूरज, अनिता ताई काय करता? चंदनचा लाकूड आणू का तुमच्यासाठी? काय करायचं त्याचं? <laughs> चेहऱ्याला लावायचं काय?
संगम, मी नाही काय करत, तुम्ही घेता का? मी नाही काय करत सांगितलं ना. <laughs> व्यू मेसेज क्या लिखा है? हो का? <clears throat> बिग फॅन, पुण्यात राहतो, येता का फिरायला तुम्ही सांगा. सिंहगडला. निलेश, सिंहगडला काय आहे फिरण्यासारखं? हा हा, किल्ला आहे ना. <laughs> सॉरी. लाईक करा, लाईक करा. RS कोण आहे? RS 2 fix 2F. मी नाही ओळखत कोण आहे तुम्ही. 12 वाजले आता, किती टाइम झाले? 12:30पर्यंत अजून 20 मिनटं, 20 मिनटं घेणार अजून. साईनाथ वाळके नाही येत. साईनाथ वाळके मागं काय <laughs> फिलिंग नसतात ना मागे, म्हणून. मागे काय फिलिंग नसतात, पुढे असतात. मॅडम तुम्हाला भेटायचं आहे, थोडे काम आहे. रमेश धुळे. सागर, तुम्ही कुठे असता, कधी येता मग? मीटिंग तुम्हाला भेटायचं आहे, मी पुण्यात राहतो. सुभाष पवार. सगळ्यांनी लाईक करा की मुडद्यांनो, लाईक करत जावं एक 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 आलं की. असला कसला हा आवाज? कशाचा? माझा? स्लो बोलते मी, हळू नाही. तुझा नाही ग, मग कोणाचा? Anuja Jagtap 35 350. एकटीच आहे का? मग गबस सागर राजे, जा बुधवार पेठेत. <laughs> जेवण झाले का तुमचे? झाले झाले, जेवण वगैरे झाले. गार्डनला गेलते ना मी आज, गार्डन वगैरे फिरून आले मग.
तू ब्लॉक का करत नाही सगळ्यांना? का उत्तर देत बसते? आता सगळ्यांना कोणा कोणाला ब्लॉक करू? खूप आहेत लोक बाबा. कार्यक्रम झाला का? तुम्ही मॅडम छान दिसता. अण्णासाहेब वाघ. तुझा कोण? माझा कोणच नाही. लाईक कर मुडद्या, नुसतं बडबड करू नको. तुला भेटायचे असेल तर काय करावे लागल? काय नाही करावं लागल. वाईट कमेंटवाल्यांना ब्लॉक करा. खूप छान आहे तुम्ही अनिताजी. विनायक पवार. कुठं भेटायची? नेताजी माने. कुठं नाही भेटायचं. मूल झाल्यावर बाईमध्ये मजा येत नाही. काय तरच येडपट. येते की तुला काय सवय असेल 10 ठिकाणी तोंड मारायची, मग कशी येईल मजा तुला? आ 12 वाजले, फिलिंग हॉट नाही का? झाले आता 10 मिनिटं आहे, 10 मिनिटं घेणार आहे. उद्या जरा जरा लवकर येण्याचा ट्राय करते. काही पण नका विचार. जपानीज मेंटल पिशाचिनी. कोण आहे मेंटल पिशाचिनी? नेता माने. हो मग आता काय भूत बोलवू का? भूतांना बोलवू काय माझ्यासोबत झोपाय? अण्णासाहेब. चैतन्य झोप, चैतन्य येडपट. थंडी खूप आहे अहो इकडं, मग काय तर बाहेर खूप थंडी आहे पुण्यात. मी तर सकाळी उशिरा उठते कारण थंडीचं उठून कुठली कामं करायची, कामच करू वाटत नाही थंडीची. गार पाणी वगैरे असतं मला तर उशिरा उठते मी, लेट 9ला. स्वेटर घालत नाही का? थंडी वाजत नाही तर कशाला स्वेटर घालायचं? तुमचे स्वेटर दाखवा. <laughs> स्वेटर नाही माझ्याकडे.
झाले 138 लोक राहिले. पटपट लाईक करून जावा बरं झोपायला काटीवाल्यांना. उद्या या आता, उद्या तेवढंच थोड्या वेळ लाईव्ह घ्यायचं होतं मला. पोट नाही दिसत. हां, पोट कमी करायला लागले. पोटच मेन माझं फी आहे प्रॉब्लेम शरीराचा. ही तर चरबी वाढते माझी, जास्त कुठं चरबी वाढत नाही, बाकी मेंटेन आहे शरीर. म्हणजे जाड जरी असले ना तरी ते मला शूट होतं. क्यूट दिसता अनु. लिपस्टिक किती लावली आहे? <laughs> यूट्यूबची लिपस्टिक आहे, माझी नाही. <laughs> पागल. योगा ट्राय करा. झालं की आता कमी करते की. माधुरी आज लेडीज इकडं आहे. माणसं काय रात्रीची पिसाळतात का काय माहिती, गाणंच कमेंट करतात. मुले किती ठेवणे आता सध्याच्या काळात तर दोन बाद झाली, कारण एवढा खर्च पण झेपाय पाहिजे ना. शिक्षण आहे त्यांचं, खाणं पिणं. खरं तर एकच बाद झालं सध्याच्या काळात, दोन पण ह्याची गरज नाही. पण आता काय एकाला दुसरं असावं म्हणून होऊन देते दोन. ते एका बाईची कसली बाई डिलेवरीचं दाखवले. हां, डिलेवरीचं काय ते यूट्यूबला टाकले एका बाईनं <laughs> ब्लॉग. काय तर टाकते बाबा, ह्यांना भीती कशी वाटत नाही अशा सिच्युएशनमध्ये कसे व्हिडिओ बनवतात ते. त्या बाईची सिच्युएशन क्रिटिकल आहे तरी ते कसं व्हिडिओ बनवू वाटतोय त्यांना बाबा, भीती कशी वाटत नाही. आपण तर दवाखान्यात वगैरे नाही बाबा बनवत व्हिडिओ, मी तर <laughs> मला तर भीती वाटते बाबा. कसलं तिनं ब्लॉग बनवलंय, आता ती सिरियस आहे त्या बाईची कंडिशन. डोक्यात फरक पडलाय. <laughs> सगळ्या घाणच कमेंट आहेत बाई. बिबट्याचं अजून झालं चालू. आज अजून एका मुलाला ही केलंय बाई, नेलंय नेलतं वडून म्हण. 4-5 जण झाली बिबट्याची शिकार कालपासनं. 4 जण शिकार झाली ती लहान मुलं. ताई लेडीज तुमच्या लाईव्हला येऊ शकत नाही का? <laughs> येतात की. सगळ्यांना कुठं उत्तर देत बसू आता.
जावा लाईक करून झोपा जावा आता काठीवाल्यांना. जेवण झालं का? बेकार विषय आहे राव. किती बेकारच विषय असतात. तुम्हाला बघून कोण चांगलं बोलणार हो का? चांगलं बोलायला काय गोळा उठतोय का? देवेंद्र राणे, झोपा आता. शुभरात्री, शुभरात्री, झोपा. उद्या जरा लवकर येते, 11:30. झोप की मुडते आता. अर्जुन, झोप आता. अनुजा तू पण जा, मी पण झोपणार आहे आता. <laughs> गरम करते मला काय. गुड नाईट सगळ्यांना, झोप आता. कुठून करायचं?